सातला रुद्र आणि तांडव, आठला
रवी फडके आपल्याला प्रवीण पाटील बोलावत आहेत. इथं लाईव्हच्या गाडीकडे या.
आठ नंबर होती भोला आणि नऊ नंबर होती वजीर आणि बादल. गाड्या सुटल्या.
सुटला सत्त्याण्णव सुटला या मैदानात आणि सत्त्याण्णव मध्ये लढत पाहायला मिळते.
पुसेगावकरांचं हिंद केसरीचं मैदान, हिंद केसरी मैदानात सत्त्याण्णव नंबरचा गट पळतोय, ज्या गटात सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर.
जाकणगावकर, आता तुम्ही एक नाही या बाजूला, या साईडला हे सगळे आम्ही मागे घेतोय, कारण एखादी गाडी या बाजूने आली तर आपला अपघात होण्याची शक्यता आहे.
जाकणगावकर, शिंगाचा आकडा असा वाकडा आहे, थोडासा दचका लागला तर काहीतरी होईल त्या शिंगाला तुम्हाला. या माग.
हो. गट क्रमांक सत्त्याण्णवचा निकाल, सत्त्याण्णवचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी मोर्या प्रसन्न श्रेयांश अनिकेत कांचन उरुळी कांचन कोराळकरांचा बाजीराव आणि त्यासोबत वाळू सम्राट राजेश्वर भोसले धामनेर यांचा हिंद केसरी स्वराज. स्वराज आणि बाजीराव सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सत्त्याण्णवचा निकाल.
वळा हिंद केसरी मैदानातला गडी क्रमांक अठ्ठ्याण्णव वळा. अठ्ठ्याण्णव मध्ये एक नंबर तासावरती चित्रा आणि सुरत्याची गाडी, दोन ला लक्ष आणि काजल, तीन ला पिस्टन आणि बलबा, चार ला सम्राट आणि राणा, पाच ला बैजा आणि गुरु, सहा ला वीर आणि माऊली, सात ला बादल आणि संजय, आठ ला फायर आणि गलास आणि नऊ ला निशान आणि बंटी सेठ. हा गाडी क्रमांक अठ्ठ्याण्णव वळा.
आबा.
ऑब्जेक्शन काय? ऑब्जेक्शन काय आहे? राहुल बापू, आपण जरा बाहेर यायचंय. नितराज जाधव आणि सुशांत जाधव आपल्याला बोलवतात. राहुल बापू.
बापू, चौऱ्याण्णव मध्ये आपण दोन नंबर तासवल्या गाडीला निकाल दिला आहे. ते म्हणतात की ती गाडी लॉबी आहे म्हणून.
वळा अठ्ठ्याण्णव वळा अठ्ठ्याण्णव चा गडी विजेता कोण होतोय?